नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट, तसेच हल्दवानी येथील कांदा बाजार भाव आणि आळेफाटा येथील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत हल्दवाणी येथील आजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, हल्दवानीला आज इंदूर सुपर कांद्याला 4000 रुपये, इंदूर ॲव्हरेज कांद्याला 3800 रुपये, इंदूरच्या मीडियम कांद्याला 3500 रुपये, नाशिकचा जो मित्रांनो सुपर कांदा आहे त्याला मित्रांनो 4200 रुपये, नाशिकचा ॲव्हरेज कांद्याला 3900 रुपये, नाशिकच्या मीडियम कांद्याला 3600 रुपये, नाशिकच्या चोपडा कांदा हा मित्रांनो 3100 रुपये. आणि मित्रांनो, हल्दवानीला जो पुण्याचा सुपर कांदा आहे त्याला 4200 रुपये, पुण्याचा ॲव्हरेज माल आहे त्याला 3900 रुपये, पुण्याचा मीडियम माल आहे त्याला 3600. त्यानंतर मित्रांनो, शाजापूरचा जो सुपर कांदा आहे त्याला 4000 रुपये, शाजापूरचा जो ॲव्हरेज कांदा आहे त्याला 3700 रुपये आणि शाजापूरचा जो मित्रांनो मीडियम कांदा आहे त्याला 3500 रुपये. एवढा दर आज हल्दवानी येथे मित्रांनो इंदूरचा कांदा असेल किंवा नाशिकचा असेल, पुण्याचा असेल किंवा मित्रांनो शाजापूरचा असेल, या कांद्याला आज मिळाला आहे. मित्रांनो, तसेच बांगलादेशची जर निर्यात बघितली तर बांगलादेशला आज टोटल 85 गाड्यांची निर्यात म्हणजे मित्रांनो काल ही झालेली आहे आणि या कांद्याला 60 ते 66 रुपये दर हा मिळाला आहे. सर्वाधिक दर हा नाशिकच्या कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो, काल बाजारभावामध्ये सुमारे 1 रुपयांची घट ही निर्यातीत झालेली आहे. आता मित्रांनो, आपण बघणार आहोत आळेफाटा येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, आळेफाटा येथे एकूण आवक ही 25,114 क्विंटलची दाखल झाली होती. त्यामध्ये जो एक्स्ट्रा सुपर माल आहे हा 3600 ते 3710 रुपयापर्यंत विकला गेला. एक नंबर सुपर गोडे कांदे हे मित्रांनो 3450 ते 3600 रुपये. जे मित्रांनो 2 नंबर सुपर मीडियम कांदे आहेत हे 3350 ते 3450 आणि जो गोलटा व गोलटी कांदे आहेत हे मित्रांनो 2700 ते 3200 रुपये आणि जो बदला कांदा आहे, चिंगडी कांदे आहेत हे 1500 ते 2500 रुपयापर्यंत आज आळेफाटा येथे विकल्या गेलेले आहेत. मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे आहेत. हे मित्रांनो 13/8/2024चे कांदा बाजार भाव आहेत. आज आळेफाटा येथील लिलाव हे बंद आहेत.